सर्वांना जय ज्योती, जय सावित्री. मी Suvarna Kore. आज मी करणार आहे फणसाच्या बियांचे गुलाबजामुन. हो हो, तुम्ही बरोबरच ऐकलं, फणसाच्या बियांचे गुलाबजामुन. त्यासाठी मी फणसाच्या बिया घेतल्या, त्या स्वच्छ दोन वेळा धुवून कुकरमध्ये शिजवून घेतल्या. शिजवून घेतल्यानंतरही परत एकदा धुवून घेतल्या आणि त्याच्यावरचं पूर्ण साल काढून घेतलं. साल काढलेल्या बिया मॅशरने मॅश करायला गेले, पण त्या मॅश होईनात, त्यामुळे त्याचे मी तुकडे बनवले आणि ते मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घेतले. आणि जेव्हा ते मिक्सरच्या भांड्यातून वाटून त्या बिया मी काढल्या त्यावेळेला पाहिलं तर तो अगदी खवाच दिसला. खरं तर मी जेव्हा बिया शिजायला घातल्या होत्या त्यावेळेला वेगळीच रेसिपी माझ्या डोक्यामध्ये होती आणि जेव्हा त्या मिक्सरच्या भांड्यातून वाटून बघितलं तेव्हा खव्यासारखं दिसल्यानंतर माझ्या डोक्यात कल्पना आली, एक आयडियाची कल्पना म्हणायला हरकत नाही आहे की याचे आपण गुलाबजाम करून पाहूया. मग लागले तयारीला लगेच. तर तो असा फणसांच्या बियांचा तयार झालेला खवा मी एका ताटामध्ये घेतला. त्याच्यामध्ये दोन चमचे मिल्क पावडर घातली, दोन चमचे तूप घातलं आणि तो खवा पूर्ण असा छान आपण गुलाबजामुन करताना कसा खवा मळून घेतो तसा तो खवा मळून घेतला आणि त्याचे छोटे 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 बॉल्स बनवले. बनवलेले बॉल्स तेलामध्ये घातले आणि खरपूस लाल रंगावरती तळून घेतले. साखरेचा पाक बनवून तळलेले बॉल पाकामध्ये घातले आणि मिक्स करून घेतले. प्रथमच करत असल्यामुळे थोडीशी आयडिया नाही आली मला. खूप खुसखुशीत असे बॉल होते, त्यामुळे थोडेसे ते मध्ये फुटले असे पाकामध्ये थोडीशी हलवा हलवं झाल्यानंतर. त्यामुळे तेव्हा जेव्हा तुम्ही कराल त्यावेळेला बॉल्स असे एका भांड्यात ठेवा पसरट आणि त्याच्यावरती पाक घाला आणि त्याला मुरायला छान वेळ द्या, कारण ते गुलाबजामुन आहेत ते पाक पूर्ण ॲब्झॉर्ब करून घेतात. तुम्हाला कशी वाटली माझी रेसिपी एक नक्की सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.